आजची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. हो, आनंदाची बातमी सांगत आहे मी डायरेक्ट तुम्हाला. काय आहे आनंदाची बातमी? लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बहिणींना सप्टेंबरचे पंधराशे रुपये आले त्यांनाच ही आनंदाची बातमी आहे. कारण ज्यांना सप्टेंबरचे पंधराशे रुपये आले त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा ऑक्टोबरचे पण पंधराशे रुपये. हे बघा, सप्टेंबरचा हप्ता ज्यांना आलेला आहे त्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळेल, परंतु लगेच काही तो दिला जाणार नाही. ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत हप्ता येणे अपेक्षित आहे. हे बघा, दिवाळी होती त्यामुळे शासनाने ऑक्टोबरचा हप्ता पण टाकून द्यायला पाहिजे होता, परंतु तो हप्ता काही आला नाही. ठीक आहे, थोडी प्रतीक्षा करा, ऑक्टोबरचा हप्ता पण येऊन जाईल.